नमस्कार, Pallavis Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोपाळकाला कसा बनवायचा ते. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अर्धी वाटी मुरमुरे, अर्धी वाटी ज्वारीच्या लाया, घरीच बनवलेल्या आहेत ह्या लाया, अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी दही, पाव वाटी डाळिंब, पाव वाटी बारीक चिरून घेतलेली काकडी, त्यानंतर 2 चमचे डाळ 3 ते 4 तास भिजवून घेतली आहे, 2 चमचे डाळवं, 2 चमचे खोबऱ्याचा किस, 1 मिरची, थोडीशी कोथिंबीर, साखर आणि पाव चमचा मीठ. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हे पोहे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे आपले पोहे धुवून झालेले आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण मुरमुरे घालूया. त्यानंतर ज्वारीच्या लाह्या घालूया. तुम्हाला ज्या लाह्या मिळतील त्या लाह्या तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण यामध्ये पाव चमचा मीठ घालूया. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूया आणि साखर घालूया. आता हे आपण एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे तिखट मीठ आणि साखरेचा फ्लेवर छान लाह्यांना आणि पोह्यांना लागेल. आता आपण यामध्ये भिजून घेतलेली डाळ घालूया. त्यानंतर आता आपण यामध्ये खोबऱ्याचा किस घालूया, डाळवं घालूया आणि दही घालूया. पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. आता हे छान एकजीव झालं की यामध्ये आपण बारीक कापून घेतलेली काकडी घालूया, त्यानंतर डाळिंब घालूया आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. पुन्हा एकदा हे मिश्रण आपण छान एकजीव करून घेणार आहोत. तर इथे आपला गोपाळकाला बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.